पत्नी आपल्या पतीकडे दीपावली सणासाठी त्या निमित्तानं आपल्या पतीकडे मागणी करते की धनी, तुम्ही मला राणी हार घ्या. मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही म्हटले होते की घेईल घेईल, तसंच राहिलं, पण यावर्षी मी ऐकणार नाही, मला राणी हार घेऊन द्या. म्हणून ती पत्नी या गीतामध्ये सादर करते की मला राणी हार द्या घेऊन. गीत स्वरचित आहे. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तुम्ही मला बरोबर घेऊन चला, तुम्ही मला बरोबर घेऊन चला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला. तुम्ही मला तुम्ही मला बरोबर घेऊन चला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला. सांगते मी किती वेळा बाई, आता मी ऐकणार नाही. सांगते मी किती वेळा बाई, आता मी ऐकणार नाही. मागचं वर्ष असंच गेलं. पहिल्यांदाच म्हणू तुम्ही घेऊ, पण त्याला वर्ष झालं. मागचं वर्ष असंच गेलं, दिवाळीचा सण आला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला. गुणाचं बाई माझं पती राज, लाड लाड सांगते आज. गुणाचं बाई माझं पती राज, लाड लाड सांगते आज. घेतो म्हणाले हार सोन्याचा, घेतो म्हणाले हार सोन्याचा, आनंद मनी झाला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला. मुगदल दादानं गीत केलं मनासारखं झालं. मुगदल दादानं गीत केलं मनासारखं झालं. मन माझं खुश झालं. जर लगेच घेतला तर मी माझ्या मैत्रिणीला दाखवीन आणि मला आनंद झालेला आहे म्हणून मन माझं खुश झालं दाखविल मैत्रिणीला. राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला. तुम्ही मला बरोबर घेऊन चला, तुम्ही मला बरोबर घेऊन चला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला.